ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण डोळे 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 कसे असल्यानंतर ते लोक कसे असतात, त्या व्यक्ती कशा असतात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आपण प्रथम पाहूया की घारे डोळे, ज्याचे का घारे डोळे आहेत अशा व्यक्ती माझ्या माहितीहून 90% हे जुळतं. आमचं जे भविष्य आहे ते 90% जुळतंय. ज्या व्यक्तीचे जवळजवळ 100% घारे डोळे आहेत अशा व्यक्ती ह्या खतरनाक असतात. बऱ्याच वेळेस गैरकामं करतात त्या. जवळजवळ 90% व्यक्ती ज्याचे का डोळे 100% घारे आहेत अशा व्यक्ती ही खतरनाक कामं करतात. खतरनाक म्हणजे काय, समोर आपल्याला गोड गोड बोलतात. समोर आपल्याला गोड गोड बोलण्याने वाटतं आणि त्यांच्याकडे एक निसर्गानं त्यांच्या डोळ्यामध्ये एक पॉवर दिलेली आहे. ते व्यक्ती आपल्याकडे स्वतःकडे आकर्षण करून घेतात. एक नैसर्गिक क्रिया आहे ती. सहज माणूस त्यांना ओश होतो, सहज आकर्षित होतो आणि त्याद्वारे त्या व्यक्तीवर खूप काही प्रभाव टाकतात त्या. आणि त्या प्रभावाखाली बऱ्याच वेळा गैरकामं करून घेतात. मग त्यात स्त्री असो पुरुष असो, दोन्हीही समानच आहेत त्या बाबतीत. वेगवेगळे त्यांच्याकडे नैसर्गिकरित्या आकर्षण शक्ती असल्यामुळे बोलण्यातून, बघण्यातून, त्यांच्या वागण्यातून त्यांना ते असं आपल्याला आपलंसं करून घेतात. आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि ते विश्वासघात करतात. आणि विश्वासघात केल्यानंतर खूप आपल्या लक्षात येतं. लक्षात ठेवा, तुमच्याही जवळपास कुठं अशा व्यक्ती असतील तर तुम्ही त्यांच्यापासून सावध राहा. त्यांना बोलू नका असं नाही म्हणायचं मला, त्यांच्याशी संपर्क ठेवू नका असं नाही म्हणायचं मला. तुम्ही जरूर संपर्क ठेवा सर्व, पण सुरक्षित अंतर ठेवा.
सुरक्षित अंतर ठेवा. कधीही तुमचा त्या विश्वासघात करू शकतात. आता हे झालं आपल्या बाबतीत, पण ह्या गोष्टी करत असल्यामुळे त्यांना एक इस्टेटीबद्दल काय, त्यांना धन दौलतीबद्दल खूप आकर्षण असतं. पैसा मिळवण्यासाठी त्या काहीही करू शकतात. पैसा मिळवण्यासाठी, धन मिळवण्यासाठी त्या काहीही करू शकतात. त्यांना इस्टेटीचं फार धनाचं खूप आकर्षण असतं, त्यासाठी त्या लोकांना आकर्षित करू शकतात. आणि ह्या गोष्टी काही करत असल्यामुळे त्यांना क्षणिक जरी सुख भेटत असलं तरी त्या सुखी राहत नाहीत. जर पारिवारिक सुख, कौटुंबिक सुख म्हणतो आपण, ते त्यांना हवं तसं मिळत नाही. सर्व असतं, त्यांना कुटुंब असतं, सर्व असतं, मुलं बाळं सर्व असतात, पण मुलं सुद्धा त्यांचं समजा म्हणजे त्यांच्या विरुद्ध वागतात पुढे पुढे, तर म्हणजे शेवटी त्यांना खूप वाईट अवस्था निर्माण होते त्यांच्या बाबतीत. केवळ ह्या गोष्टी करत असल्यामुळे म्हणजे त्यांना फॅमिलीतून हवं तसं सुख भेटत नाही त्यांना. सर्व असतात ना, लग सगळे असतात, पण हवं तसं सुख काही भेटत नाही. कारण त्यांचा एक स्वभाव विचित्र असतो. जो स्वभाव समोरच्या व्यक्तीच्या लक्षात आल्यानंतर अशा व्यक्ती त्यांच्यापासून दूर दूर जातात. आणि <clears throat> सांगायचं तात्पर्य म्हणजे ज्यांना लवकर ही गोष्ट त्यांची कळते, यांच्याकडे समजा आकर्षण शक्ती आहे, ते आपल्या जाळ्यात ओढतात, <clears throat> त्या लोक व्यक्ती हळूहळू दूर जातात. आणि विशेष म्हणजे काय होतं, व्यक्ती दूर जात असल्यामुळे त्या एकाकी पडतात आणि त्यांना पुन्हा भविष्यकाळ जो म्हणतो आपण आयुष्याच्या काही शेवटच्या टप्प्यामध्ये <coughs> खूप त्रास होतो, खूप. त्यांना कळतं की आपल्या काय चुका झाल्यात, आपण काय केलंय, त्याचा पश्चाताप होतो, परंतु वेळ निघून गेलेली असते, त्याला विलाज नसतो.
जर समजा आपण, मी सगळ्यालाच लागू पडेल असं काही नाही. मी समजा माझे संबंधित कुणी बी असू शकतात व्यक्ती, अगर मला चांगलं मानतात त्यासुद्धा व्यक्ती आता रागावतील, म्हणतील काय महाराजांनी आमच्याबद्दल बोललेत, पण तसं नाही. मी तुमची क्षमा मागतो. मी सर्व व्यक्तींबद्दल, अशा व्यक्तींबद्दल बोलतोय. मला तुम्हाला दुखवण्याचा हा हेतू नाही. कारण खूप वेळा मी चेहरा बघतो ना, माझ्याकडे येतात लोक येतात त्यावेळेस मी चेहरा बघतो. मग बऱ्याच जणांना वाटतं की काय बघतेत नेमकं. मी चेहरा बघतो, त्याचे डोळे बघतो, त्याचं कपाळ बघतो, ही केसाची स्टाईल बघतो, ही कानं बघतो, ओठाची ओठ, ही त्याचं जे इथला आकार, चेहऱ्याचा आकार, या डोळे कसे खाली गेलेत का, डोळे कसे दिसतात आकर्षक, ह्या सर्व गोष्टी पाहिल्या जातात. आणि मग त्याच्यावर आम्ही त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व ठरवतो, ही व्यक्ती कशी असू शकते. एक अभ्यास आहे त्यातला. त्याच्यामुळं खूप जणांना प्रश्न पडतो, मी माझ्याकडे आल्यानंतर की काय नाही तर चेहरा असं तोंडाकडे बघतात आणि मग काय, तर आम्ही ते त्याचं माप लावतो नेमकं हे कसं कसं यायचं. चेहऱ्यावरल्या रेषा असतात चेहऱ्यावर, त्या रेषा पाहिल्या जातात. आता ही जी गोष्ट सांगितली सर्वांना काही लागूच पडेल असं नाहीये, पण मी सांगतो ना 90% हे जुळतं जवळजवळ. कुणाचे कमी डोळे घारे असतील त्यांना तसं मी आज सांगितलेलं 50% ही लागू होतं. आणि ज्याचे 100%च घारे डोळे आहेत त्या तर 100% असतात. आणि त्या सुखी नसतात, ते सतत तणावग्रस्त राहतात. ह्या व्यक्ती सतत विचारात राहतात त्या विचारात म्हणजे समाधान नावाचं त्यांच्याकडेही नसतं, कारण त्यांचा हा स्वभाव हे नैसर्गिकरित्या आलेला आहे. पण ज्यांनी का समजा ज्यांनी ह्या व्हिडिओ पाहिलाय आणि कदाचित त्यांचे डोळे घारे असतील तर तुम्ही बदल करू शकता, स्वभावामध्ये बदल करू शकतात की मी जे सांगितलं ते घडू नये म्हणून आपण काही बदल करू नका, जेणेकरून तुमच्याकडून कुणाला फसू नका, करू नका, कुणाला विनाकारण तुम्हाला त्याला काही करण्यासाठी आकर्षण करू नका. आकर्षण चांगल्या कामासाठी करा, वाईट कामासाठी आकर्षण करू नका. हे नैसर्गिक, त्यांना मंत्रतंत्राची आवश्यकता नाही पडत कुठली. ॲटोमॅटिक ते नुसतं बघितलं त्यांनी की माणूस मोहित होतो त्यांच्याकडे सहजच, आणि त्यांच्या प्रभावाखाली वागतो. आणि प्रभावाखाली आल्यानंतर त्या बरोबर गेम करतात त्याचा.
त्याच्यामुळे मी तुम्हाला एक इशारा देतो की अशा लोकांपासून, अशा व्यक्तींपासून थोडं सुरक्षित अंतरात राहा. जरी संपर्कात जवळचे असताल, कुणी असतं तरी समजायचं की हे काय, कसे बोलते, काय करते, याचं हेतू काय जाणून घ्या आणि वागा तसं. एवढं सांगायचं आहे. खूप काही सांगायसारखं याच्यामध्ये, पण मी थोडक्यात आटपतो आणि एक सूचना पण देतो तुम्हाला. ज्यांना का तर समजा गुरुपौर्णिमेला समजा गुरुमंत्र, शिवमंत्र जर घ्यायचा असेल तर त्यांनी माझा व्हॉट्सअप नंबरला तुमचं नाव, एक फोटो, पासपोर्ट फोटो आणि संपूर्ण नाव, मोबाईल नंबर हे तुम्ही व्हॉट्सअपला करा. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन ही गुरुमंत्र दिल्या जाईल. तुम्हाला जर इच्छा असेल तर. एवढं सांगून हा आजचा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.